तर बघा, welcome back to my channel. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता आता तुम्ही पाहितलंच असेल केक वगैरे कटिंग केलेला. तर याच्यावरूनच तुम्हाला कळलं असेल आजचा व्हिडिओ कशावर आहे आपला. तर आज आहे बड्डे, तो कोणाचा काय ते मी तुम्हाला पुढं सांगते. चला म्हणलं आज काय सकाळपासून व्हिडिओ मी शूट केलेला नव्हता, तर मी काय व्हिडिओ शूट केलेला नव्हता. मग 4-5 वाजता म्हणलं चला आता आम्ही गेलतो सगळे बाहेर. तर इथं मस्त असं बेकरी होती, बेकरीमध्ये आलो. आता बड्डे म्हणलं बेकरीमध्ये आपण कशाला ना केक न्यायला आलो होतो. आणि खूप छान छान केक पण होते तिथं, पण जो आम्हाला फ्लेवर पाहिजे तो नव्हता. पण चला म्हणलं जाऊ मुलांच्या इच्छेनुसार घेऊ. मुलं म्हणले चॉकलेट, तर म्हणलं चला चॉकलेटचाच घेतला. मग आता केक मला दाखवते पुढं केक. इथं पाहू शकता इथं किती छान असे केक होते. पण असं आता आम्ही घरी सेलिब्रेशन करणार होतो, मग म्हणलं लय मोठा नेऊन तरी काय कामाचा, घरगुती खायापुरता असला तरी बस झाला. कारण आमची घरी फॅमिली तेवढेच होतो आम्ही, तेवढेच केक कट करणार होतो. तर बघा मग नंतर मी तो घेतला, नंतर तो मुलांना नाही आवडला, मग नंतर मी चॉकलेटचा घेतला. ते तुम्हाला पुढं आता व्हिडिओमध्ये दिसेनच मी कोणता घेतला होता ते पण दिसेनच.
चालू करायची ना. बघ होत असला हिशोबाने तर काय उद्याच्या कळलं ना आपल्याला. हा मला येत असते.
मी व्हिडिओ घेते ना उभा मग. नंतर केक कटिंग झाले, त्यानंतर दीदी ते मग काका म्हणले चला आता आपण बाहेर जेवणासाठी जाऊ. मग ते फुल आनंद झाला मला, कारण की स्वयंपाकाचा बचत म्हणजे स्वयंपाक करायचं टेन्शन नाही, त्याच्यामुळे जास्त आनंद होतो. बाकी काही नाही, बाई म्हणजे कसं असतो बायकांना तेवढंच बरं वाटतं किंवा हे का नाही. तर चला आम्ही आलो होतो बाहेर जेवणासाठी. मग
काजू, पनीर, ग्रीन, मिक्स मिक्स व्हेज हंडी तू कशा हंडी पनीर
पनीर, ग्रीन तुला इथं
पनीर राजवाडी पनीर आलू मटर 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 पनीर. ठीक आहे.
दो प्याजा.
दो प्याजा दो प्याजा पनीर पटियाला, पनीर.
तुम्ही तर बघितलं शिवांचं कसं अभ्यास चालला होता, वाचन चालू होतं, सगळ्या भाज्यांच्या वगैरे नाव वाचत होता. इथं मिस्टर गेले ते मेडिकलमध्ये तोपर्यंत मी तर चला असा काय आपला छोटासा सेलिब्रेशनचा व्हिडिओ झाला. तर व्हिडिओ कसा वाटला कसा नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला लाईक करा राव, लाईक करा, तसं बघू नका, लाईक करा. <laughs> तर चला भेटू पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. इथं चालला होता कारण की जेवणं वगैरे झालं तर प्रिशा खूप त्रास देत होती, पण आहो गेलं मेडिकलमध्ये. तर चला भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.